अजित पवारांची jansanman yatra उद्या तळेगावात असणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांशी ते संवाद साधणार आहेत. तर अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेची तळेगावात तयारी सुद्धा सुरू करण्यात आली. या संदर्भात आमदार सुनील शेळकेंशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सागर शिंदे यांनी.
जनसन्मान यात्रेसाठी मावळ तालुक्यामध्ये तळेगाव या ठिकाणी अजितदादा पवार म्हणजेच राज्याचे उपमुख्यमंत्री हे तळेगावमध्ये येणार आहेत. आपण पाहू शकताय माझ्या मागे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जय्यत तयारी या ठिकाणी सुरू आहे. मोठा असं बसण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे व मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी खुर्च्या असतील, टेबल असतील आणि मंडप असा मोठ्या प्रमाणात करण्यात आलेला आहे. मात्र या ठिकाणी कशा प्रकारे सुविधा केलेली आहे, काय या ठिकाणी नक्की नियोजन आहे, आपल्यासोबत आमदार सुनील शेळके आहेत. काय सांगाल, कशा प्रकारे नियोजन आहे, किती लोक या ठिकाणी येतील, काय सांगाल?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांची jansanman yatra ही येत्या 16 तारखेला शुक्रवारी सकाळी 10 वाजता माझ्या मावळ तालुक्यामध्ये ऐतिहासिक अशा तळेगाव दाभाडे शहरात संपन्न होत असताना आम्ही सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या यात्रेचं जय्यत अशी तयारी करून स्वागत करण्याचं नियोजित केलं आहे की ज्या अजितदादांनी राज्यातील माझ्या माता भगिनींकरता मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण योजना असेल, शेतकरी बांधवांकरता मोफत वीज देण्याचा देखील जो काही निर्णय घेतला, विद्यार्थ्यांकरता मोफत शिक्षण आहे, महिला भगिनींना सक्षमीकरण करत असताना आपण रिक्षाच्या माध्यमातून देखील त्यांना एक चांगल्या पद्धतीनं रोजगाराची निर्मिती करण्याचं अशा अनेक योजना राज्य सरकारने ज्यावेळेला जाहीर केल्या, एक समाधानाचं आणि आनंदाचं वातावरण संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि त्याच पद्धतीनं माझ्या मावळ विधानसभा क्षेत्रातील मायबाप जनतेला देखील एक आनंद आहे, समाधान आहे. दादांचं स्वागत करण्याकरता माझ्या माय भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहेत.
Pudhari Newsसाठी मी सागर शिंदे, मावळ.